akashvanimumbai, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भैयाजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचे विधिमंडळात पडसाद. जपानमध्ये राज्य सरकार सुरू करणार मराठी ग्रंथालय. बोगस कंपन्यांकडून होणारी नागरिकांची फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकार MAHARASHTRA इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार. येत्या तीन महिन्यात राज्याचं अंतराळ धोरण तयार करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि सलग दुसऱ्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भैयाजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा मुद्दा आज विधिमंडळात गाजला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. याबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी त्यांनी केली. यावर MUMBAI आणि MAHARASHTRA ची भाषा मराठीच असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. MAHARASHTRA त राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा आली पाहिजे, शिकली पाहिजे आणि शिक्षणही मराठीत घेतलं पाहिजे, हीच राज्य सरकारची भूमिका आहे, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा विपर्यास झाल्याचं ते म्हणाले. या मुद्द्यावरून महाविकास आघाडीच्या आमदारांनी दुपारी हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून आंदोलन केलं. जोशी यांच्या विरोधात राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली.
MAHARASHTRAमध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याचा कायदा हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि मी मुख्यमंत्री असताना केलेला आहे. या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही.
विरोधकांना या मुद्द्यावरून राजकारण करायचं आहे, कुणीही मातृभाषेचा अवमान करू नये ही सरकारची भूमिका आहे, असं मराठी भाषा मंत्री उदय सामंत विधानभवन परिसरात म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे परदेशातलं पहिलं मराठी ग्रंथालय जपानमध्ये सुरू होत असल्याची माहिती त्यांनी दिली. मराठी ही MAHARASHTRAची आणि MUMBAIची भाषा आहे यात दुमत नाही आणि बाहेरून आलेल्यांना ती समजायलाच हवी, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी म्हटलं आहे. MUMBAIत मराठी भाषा येण्याविषयी आपल्या विधानाचा विपर्यास केला जात असल्याचं ते म्हणाले. मराठी ही आपली स्थानिक भाषा असून त्याचा आपल्याला अभिमान असल्याचं ते म्हणाले. MAHARASHTRA जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आज विधानसभेत एकमतानं मंजूर झालं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधेयक सभागृहात मांडलं. या सुधारणेमुळे शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या पडीक जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार आहेत.
राज्यातील चार हजार आठशे एकोणपन्नास एकर पडीक जमीन शेतकऱ्यांना मिळणार आहेत. याचा लाभ छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना होणार आहे. MAHARASHTRA त धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार सकारात्मक असून मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत निर्णय घेतला जाईल, असं कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधानसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत प्रश्न विचारला होता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दहा लाख महिला अपात्र ठरणार आहेत. मग ही योजना राबवतानाच अपात्र लाभार्थ्यांनी याचा लाभ घेऊ नये याची खबरदारी का घेतली नाही, असा प्रश्न CONGRESS नेते नाना पटोले यांनी विचारला. पुरवणी मागण्यांवरील चर्चेच्या दरम्यान ते बोलत होते. या योजनेच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षानं जनतेला लुटलं आहे, अशी टीका त्यांनी केली. राज्यात आर्थिक गुंतवणुकीच्या व्यवहारांसाठी येणाऱ्या कंपन्या खऱ्या आहेत की फसव्या हे तपासण्यासाठी आणि भविष्यात टोरेस कंपनीसारखे आर्थिक गुन्हे होऊ नयेत यासाठी MAHARASHTRA इंटेलिजन्स युनिटची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानपरिषदेत केली. टोरेस कंपनीकडून झालेल्या गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल राष्ट्रवादी CONGRESSचे विक्रम काळे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. टोरेस प्रकरणी आतापर्यंत सात जणांना अटक झाली आहे. या कंपनीनं सोळा हजार सातशे शहाऐंशी जणांची सुमारे अडीच हजार कोटी रुपयांची फसवणूक केली असून एकोणपन्नास कोटी दोन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती कदम यांनी दिली. गृहप्रकल्पांमध्ये विकासकांकडून फसवणूक झालेल्या एक हजार एकशे चोवीस प्रकरणांमध्ये कठोर कारवाई करत रेरा कायद्याअंतर्गत वसुली करून सदनिकाधारकांना येत्या तीन महिन्यात नुकसान भरपाई दिली जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानपरिषदेत दिली. रेरा कायद्यात सुधारणा करण्यासाठी केंद्राला शिफारस करण्यासाठी प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांची कोणतीही चुकीची भरती झालेली नाही, असं शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट केलं. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती करण्यात आलेल्या शिक्षकांच्या इतर माध्यमांच्या शाळेमध्ये नियुक्ती केल्याबाबतचा तारांकित प्रश्न राष्ट्रवादी CONGRESSचे इद्रिस नायकवडी यांनी उपस्थित केला होता. त्याला भुसे यांनी उत्तर दिलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. येत्या तीन महिन्यात राज्य सरकार अंतराळ धोरण तयार करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केलं. ठाणे जिल्ह्यात उत्तन इथल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी इथं आयोजित space tech for good governance कॉन्क्लेव्हमध्ये ते बोलत होते. गेल्या काही वर्षात अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. लवकरच हे तंत्रज्ञान सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्याचा भाग होईल, असं फडणवीस म्हणाले. अंतराळ धोरणांमुळे काही वर्षांची कामे काही दिवसात केली जातात, त्यामुळे योग्य धोरणे आखली तर मोठ्या प्रमाणावर पैशांची बचत होईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड यांचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मंत्री मंगल प्रभात लोढा आणि मंत्री जयकुमार रावल यांनी MUMBI त स्वागत केलं. MUMBI त मुरली देवरा स्मृती संवाद कार्यक्रमाला उपराष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज MUMBI च्या दौऱ्यावर आहेत. CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल गांधी यांचं MUMBI विमानतळावर पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी धारावीचा दौरा केला. सलग दुसऱ्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात आज मोठी तेजी आली. MUMBI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज सहाशे दहा अंकांची वाढ नोंदवून चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीस अंकांवर बंद झाला. निफ्टी दोनशे सात अंकांची भाव वाढ नोंदवून बावीस हजार पाचशे पंचेचाळीस अंकांवर बंद झाला. बालरंगभूमी चळवळीतील ज्येष्ठ रंगकर्मी धनंजय जोशी यांचं आज निधन झालं. ते बावन्न वर्षांचे होते. सांगली जिल्ह्यातील मिरज इथल्या कृष्णाघाटावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे एकपात्री प्रयोग, बालनाट्य, संस्कृत नाटकं तसंच विनोदी नाटकं विशेष गाजली. रत्नागिरी जिल्ह्यातले कुणबी समाजाचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नंदकुमार मोहिते यांचं आज MUMBI त हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते पासष्ट वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंतिम संस्कार होतील. वाहनांच्या high security registration plate H S R पीच्या नोंदणीसाठी बनावट लिंक तयार करून वाहनधारकांची फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात सायबर चोरट्यांविरोधात MUMBI पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धुळे शहरातल्या विविध शासकीय वसतिगृहात राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांनी MUMBI च्या दिशेनं मोर्चा काढला आहे. डीबीटी योजनेअंतर्गत मिळणारी शिष्यवृत्ती तुटपुंजी असल्याची त्यांची तक्रार आहे. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली. आगामी काही दिवस कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. इतरत्र हवामान कोरडं राहील. राज्यात सर्वत्र जास्त कमाल तापमान सोलापूर इथे अडतीस अंश दोन दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर परिषदेत महिला दिनानिमित्त आजपासून आठ मार्चपर्यंत तीन दिवसीय मल्टीमीडिया प्रदर्शन आयोजित केलं आहे. या आयोजित महिला शक्ती बहुमाध्यम चित्र प्रदर्शनात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भैयाजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचे विधिमंडळात पडसाद. जपानमध्ये राज्य सरकार सुरू करणार मराठी ग्रंथालय. बोगस कंपन्यांकडून होणारी नागरिकांची फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकार MAHARASHTRA इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार. येत्या तीन महिन्यात राज्याचं अंतराळ धोरण तयार करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि सलग दुसऱ्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.